चलो, गुड इव्हिनिंग. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आजच्या लेक्चरमध्ये. आजचं हे दुसरं लेक्चर, आकृत्यांशी संबंधित हे लेक्चर्स आपण पाहत आहोत. चलो, मी स्क्रीन शेअर करतो. अगदी साधे सोपे टॉपिक आहेत आजचे दोनही. हा दुसरा टॉपिक आपण पाहतोय, ज्यामध्ये पाहूयात आपण मुख्य आहे आकृतीचे पृथक्करण. दहा टक्क्यांसाठी दहा टक्क्यांसाठी म्हणजेच दहा गुण आणि दहा गुण म्हणजेच पाच प्रश्न. पाच प्रश्नांपैकी एक आकृती पूर्ण करण्यावरती असेल, जे आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलेलं आहे. दुसरं आहे तंतोतंत आकृती ओळखणे. यापेक्षा हे जास्त सोपं आहे. पहिल्या आत्ता जो भाग आपण पाहिला त्यापेक्षा जास्त सोपा भाग आता तुमच्या समोर येणार आहे. त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो घडीची आकृती आणि चौथा आहे तो लपलेली आकृती. ठीक आहे, इथे एक प्रश्न, इथे दुसरा, इथे तिसरा, इथे चौथा आणि एक पाचवा प्रश्न हा कुठेही विचारला जाऊ शकतो. आज आपण बोलतोय तंतोतंत आकृती ओळखणे याकडे. ठीक आहे, चला पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून निवडा. पोल. प्रश्न क्रमांक एक, एक दोन तीन चार, स्टार्ट. चलो, आठ जणांनी सोडवलेले, किती जण आले ते आपण पाहूयात. नऊ जण आले. चलो, म्हणजे एक जण बाकी अजून, थांबूयात आपण. अरे नऊच्या नऊ जणांनी सोडवलंय. ठीक आहे, मग काही पुढे वाट पाहायची गरज नाही आपल्याला. यस, सात जणांनी दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आणि एक जण खेळत बसलाय. अरे तू जा ना बाळा, कशाला वेळ वाया घालवतोय? स्वतःचा वेळ घालवतोय, घरच्यांचं नेट घालवतोय, त्यांच्या मोबाईलची बॅटरी घालवतोय.
पैसे वाया घालवतोय. इथे भरलेत एकशे तेरा रुपये तू, एकशे अकराचा कोर्स आहे, एकशे तेरा प्लस काहीतरी भरलेले, तेही वाया घालवतोय. ते संस्थेमध्ये काही भरलेले असतील काय आणखी कुठे कोर्सेस असो. चलो, नऊच्या नऊ जणांनी उत्तर दिलेलं आहे दोन. ठीक आहे, बदलले नंतर काही जणांनी उत्तर. चला पाहूयात आपण तंतोतंत जुळणारी आकृती. ही आकृती आणि ही आकृती सेम आहे का? नाही. मधला त्रिकोण उलट बाजूला झालेला दिसतोय, आकृती कट. ही आणि ही आकृती सेम आहे का? हा, त्रिकोण वगैरे ठीक आहे, पण इथे काही हा स्टार दिसत नाहीये. इथे जो स्टार दिसतोय तो आपल्याला इथे दिसत नाही. लगेच आकृती कट. एक फरक शोधायचा, आकृती कट करायची. इथे हा स्टार खाली आलेला, इथे वरती, इथे खाली आहे. ठळक दिसणारी गोष्ट आपल्याला शोधायची. आकृती कट, आकृती क्रमांक दोन. यस, चलो, काही अडचण, शंका? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चलो चलो चलो, ओके ओके ओके, चालेल. ठीक, बघा इथे येत आहे म्हणजे व्यवस्थित शिस्तीमध्ये आपण याला काम करायचंय, आपल्या वेळेचा सदुपयोग करून घ्यायचा आहे. हा चालेल, ठीक आहे. यायचं उगीच बटणं दाबायची बरोबर नाही रे असं, हम्म समजून घ्या थोडस. चलो नेक्स्ट, प्रश्न क्रमांक दोन. अरे हा आला. Question number two, one two three four, start. चलो अकराच्या अकरा जणांनी सोडवले, चाळीस सेकंदांमध्ये प्रश्न पूर्ण झालेला आहे. व्हेरी गुड. अकराच्या अकरा जणांनी नंबर तीन दिलेला आहे की जो बरोबर ऑप्शन आहे. लक्षात घ्या, या प्रश्नांमध्ये आपण काय करूया, जो सर्वात जास्त ठळक भाग दिसतो ना तिकडे लक्ष देऊया.
दोन त्रिकोण विरुद्ध दिशेला आहेत, दोन त्रिकोण विरुद्ध आहेत, दोन त्रिकोण विरुद्ध नाहीत, दोन त्रिकोण विरुद्ध आहेत, त्रिकोणच दिसत नाही. राहिल्या दोनच आकृत्या. यांच्यामध्ये डिफरन्स काय आहे? इथे ही एक तिरकी रेष नाहीये आणि इथे तिरकी रेष आहे. आपण चेक करूयात मूळ आकृती. मूळ आकृतीत आहे, त्यामुळे असणारी आकृती बरोबर, ही चूक. चलो, yes, very simple, right right right. Amit, मगाशी नव्हतंस का तू मागच्या लेक्चरला? अभिनव पण शेवटी आला होता वाटतं. चलो चलो चलो, येस येस, चलो चलो चलो, गुड. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तीन. या प्रकारचे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न तुमचा वेळ वाचवतात आणि इतर प्रश्नांसाठी, म्हणजे एखाद्या प्रश्नाला समजा दीड मिनिट लागला एकाच्या ऐवजी सव्वा मिनिट लागला, तर ते तुम्हाला इथं कव्हर करता आलं पाहिजे. त्यामुळे हे प्रश्न अर्ध्या मिनिटात संपले पाहिजेत. सध्या आपण घेतो एक मिनिट, पण जेव्हा आपण पुढे सांगतो मी तुम्हाला, हे दहा प्रश्न होऊ द्यात, मग मी तुम्हाला बरोबर सांगतो. ठीक आहे, चलो, येस. पंधरा मिनिटात कुणाचं जेवण नसेल झालं ना, एक तर तयार पाहिजे पहिली गोष्ट, ज्यांचं तयार असेल ते पण ते झालं नसेल. तुम्ही तसंही काय, तुम्हाला इथे एक टिक करायचे, तुम्ही इकडे घास खाऊ शकता तास चालू असताना पण. आज काही सोडवायचा विषय नाहीये ना, त्यामुळे तुम्ही करू शकता तास चालू असताना. ठीक, ऍडजस्टमेंट होऊ शकते. चलो चलो चलो, येस. तो पॅच व्यवस्थित दिसला पाहिजे ना. कमॉन कमॉन, ओके, एक जण बाकी आहे, एक जण. येस, चलो बघूयात आपण. अरे वा, सर्वांनी सोडवलंय. एक जण जो जो शेवटी झालेला आहे, सगळ्यांनी ऑप्शन नंबर तीन दिलेला आहे. चला पाहूयात आपण. पहिल्यांदा जसं सांगितलं असं ठळक ठळक भाग बघा, हा भाग दिसतोय, हा सगळीकडे कॉमन आहे. पण हे बघा, याच्या अँटिनाच्या तारा बाजूला गेलेल्या आहेत, वाकडा झालेला आहे, बरोबर आहे. हेअरस्टाईल नकोय आपल्याला, हेअरस्टाईल हवी आहे का? नको. हे आपल्याला असा अँटिना पाहिजे वरती डोक्यावर, हेअरस्टाईल नकोय. आकृती कट. राहिल्या तीन आकृत्या. इथे तीन भरीव डॉट दिसतायत, इथे रिकामे दिसतायत, लगेच कट. इथे तीन नाही दोनच आहेत, लगेच कट. तीन भरीव डॉट, गरजच नाही फार काही बघायची. तिसरी आकृती. चलो, काही अडचण, काही शंका? नो शंका. येस, झाले सर. अच्छा, ऑप्शन नंबर तीन, नो शंका, नो शंका. Okay, good good good. Yes, चला इथे खाली किती लिहिलंय सर, तासाच्या उत्साहात पाच मिनिटात पटापट जेवण आवरले. व्हेरी गुड सिद्धांत, छान छान, गुड. चालेल, चलो वळूयात आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक चार. चार, एक दोन तीन चार. एक minute, poll start. Yes yes yes. एकच जण बाकी आहे. अर्ध्या मिनिटाच्या आत सगळ्यांचं संपत. अरे वा, व्हेरी गुड. अर्ध्या मिनिटात तुम्ही सगळेजण पोहोचलेले आहेत. चलो एकदा बघूयात तरी तुम्ही काय उत्तर दिलंय. सगळ्यांनी ऑप्शन फोर, सगळे बरोबर. शब्बाश शब्बाश, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला फक्त एकदा नजर टाकूयात आपण का म्हणून ऑप्शन फोर आहे रे. अ, इथे एक आपल्याला घर दिसतंय. ठीक आहे, घर नाही का असं एका साईडने आपण ते काढतो ना चित्राचं, असं असं आपण घर काढतो बघा चित्रकलेमध्ये, असं वालं. हा, तेच वरच्या बाजूने दिसतंय आपल्याला, वरच्या बाजूने छप्पर दिसतंय. इथे उभे पत्रे लावलेत, तसे नको आहेत आपल्याला. इथे मध्ये एक गॅप आहे, पण इथे हा गॅप दिसत नाहीये, हे पण नको आपल्याला. इथे एका साईडने उभे लावले, एका साईडने आडवे लावलेत, हे पण नको आपल्याला. Option four, simple. Very good very good, छान. चला चला चला, very simple, very good very good, छान. चलो next next, very good. Raghav, Arnav, Nilesh, Sai sir पोलची वेळ अर्धा मिनिटच ठेवा की. ठीक आहे ठीक आहे. नाही काय एखाद्या प्रश्नासाठी मगाशी कसं शेवटी शेवटी थोडासा विचार करायला लावणारा प्रश्न होता, एखादं मूल कन्फ्युज होत होतं, तसं होत असेल तर सध्या ठेवूयात आपण. सिम्पल, येस येस अभिनव, छान, गुड. तशा पद्धतीने असेल तर अडचण नको ना, म्हणून ठेवूयात सध्या. तुमच्या सगळ्यांनी क्वेश्चन बरोबर म्हणजे काही ती मार्क केला की मग आपण वळतोच आहे तसे प्रश्नाकडे. ठीक आहे. ऑप्शन नंबर, प्रश्न क्रमांक पाच, five, one two three four. Yes, चौदा जणांनी सोडवलं की किती सेकंद होऊ द्यात, आपण लगेचच प्रश्नाच्या उत्तराकडे वळूयात. मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक अशा पद्धतीने हे लेक्चर संपेल एकदम कमी वेळेत. अरे वा, झाले झाले चौदा जण. Let's check. तेरा आणि एक. ओके, एकाच कोणातरी कन्फ्युजन झालेलं दिसतंय. सो let's check. इथे इथे बघा, इथे एस एस, इथे एस दिसतोय ना, हा स्पेशल आहे, खाली आहे तो, इथे नाहीये, इथे नाहीये. राहिल्या या दोन आकृत्या, या दोन्हीमध्ये फरक काय? ही तिरकी रेष, ही तिरकी रेष इथे नाहीये, इथे पण नाहीये, म्हणजे ही या आकृतीत जास्तीची रेष आहे, आकृती कट. ठीक आहे, चलो समजलं असेल आता. काही अडचण, काही शंका? Good good good, very good. चलो नेक्स्ट क्वेश्चन. सर पण आधी अशा आकृत्यांचे लेक्चर तुम्ही अर्धा मिनिटच घेत होता. ठीक आहे, चालेल, चलो पुढे. मग अर्ध्या मिनिटात आपण येतोय ना बाळा उत्तराकडे. तुम्ही अर्ध्या मिनिटात सोडवा, आपण अर्धाच मिनिट घेऊयात, देताना एक मिनिट देऊयात. ठीक आहे, सहावा प्रश्न. एक दोन तीन चार. चलो चलो चलो, पंधरा जण झालेत आता. अरे लेक्चर निम्म संपलं, अर्ध लेक्चर संपल्यावर आले हे शेवटी दोघ जण. तेराचे पंधरा झाले एकदम. ओके चलो, टाइम ओव्हर. Let's check.
पंधराच्या पंधरांनी ऑप्शन थ्री दिलेला आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, सगळ्यांचं बरोबर. हे पहा, स्टार्टिंग करूयात आपण. इकडे एक षटकोन दिसतो आणि षटकोनाच्या मध्ये एक अधिकचं चिन्ह आहे. ठीक आहे, चलो आता एक बाजू बघूयात. हा बाणाचा मागचा भाग इथे नाही, इथे तर काहीच नाही, इथे आहे, इथे आहे. आता राहिल्या दोन आकृती. आता यांच्यातलाच फरक आपण पाहूयात. इथे भरीव बाण दिसतायत, इथे रिकामे बाण दिसतायत. मूळ प्रश्नात भरीव बाण आहेत म्हणजेच हे बरोबर, हे चूक. संपला विषय, सिंपल. येस, काही म्हणणं आहे का इकडे? ओके ओके ओके. हा, तुमची छान क्रिएटिव्हिटी चालली इकडे अभिनव, प्रत्येक वेळी नवीन पद्धतीने सांगतोय ऑप्शन काय आहे ते. चलो नेक्स्ट, प्रश्न क्रमांक सात. ठीक, येस, चलो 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 बघा साई, प्रश्न न बघताच डायरेक्ट चॅटिंग मध्ये उत्तर देतोय की काय? प्रश्न पाहतोयस ना? सोपा आहे पण पूर्ण नीट बघा बरं का, नाहीतर लक्षात घ्या काही वेळ असं होतं सोपं आहे आणि तिथेच आपली गडबड होणार. एकदम सिंपल ठिकाणी गडबड होऊ शकते. साई फास्ट करतो ही गोष्ट चांगली आहे, वेगात होते ही गोष्ट चांगली आहे, पण प्रश्न नीट बघा, घाई करू नका. एका सेकंदात उत्तर देण्याची घाई करू नका, अर्धा मिनिट तरी घ्या. किती सोपा प्रश्न असू अर्धा मिनिट घ्यायचा. हा, एक सेकंदात पाच सेकंदात याला अर्थ नाही, तिथं शंभर टक्के फसणार. ओके चलो, दोघांना जमलेलं नाही, चौदा जणांनी सोडवलेलं आहे. चौदाच्या चौदांनी ऑप्शन फोर दिलेला आहे. Let's check, पाहूयात आपण. चला, सगळ्यात आपण पाहिल्याप्रमाणे सगळ्यात भरीव भाग जो आहे तिथून सुरुवात करूया. या त्रिकोणाचा जो अर्धा भाग आहे हा भरीव भाग दिसतोय, अर्धा भाग डावीकडचा. इथे त्रिकोणच दिसत नाही आपल्याला अपेक्षित असलेला, ऑप्शन कट. त्रिकोण आहे पण भरीव भागच नाही, ऑप्शन कट. त्रिकोण आहे पण भरीव भागच नाही, ऑप्शन कट. ऑप्शन बरोबर, बाकी पाहायचीच गरज नाही ना. व्हेरी गुड, छान छान. चला चला इकडे बघूया जरा चॅट सेक्शन मध्ये. येस येस येस, हा Okay okay. अच्छा, अर्णवने आता स्माइली वाढवल्या बरं का. त्याला म्हटलं कॉपी पेस्ट करून ठेवलंय का? नाही, त्यांनी आता स्माइली वाढवल्या. ठीक आहे. Yes, next question, question number eight. Eight one two three three four, start. तीन जण बाकी आहेत अजून, एक जण बाकी. येस, एक जण राहिलाच सोडवायचं. ठीक आहे. पंधराच्या पंधरा जणांनी ऑप्शन वन दिलेला आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबाश. तो पाहूयात आपण. चलो, कुठली आता बघा इथे कुठलाही भरीव भाग तुम्हाला दिसत नाहीये आणि आकृती पण थोडी सर्कल आहे, त्यानंतर षटकोन दिसतोय, नंतर हे चौकोन दिसतायत असे पतंगासारखे. ओके, आता काय करूयात, जनरली आपल्याला वाचायची सवय आहे ती डाव्या बाजूने असते, त्याचा वापर करूया. डाव्या बाजूला सगळ्यात पहिल्यांदा आपण हा भाग घेऊयात, हा त्रिकोण. हा त्रिकोण आहे, आहे, नाही, आहे. लगेच कळतंय बघा इथे काहीतरी रिकामं दिसतंय, इथे रिकामं नाही, हा भाग भरलेला आहे. ठीक आहे, इथे अशी रेष पाहिजे होती, आकृती कट. राहिल्या दोनच आकृत्या. इथे अधिकचं चिन्ह आहे आणि इथे मात्र मध्ये चौरस दिसतोय. मूळ आकृतीत अधिक असल्यामुळे चौरसावाली कट, ही आकृती बरोबर. येस, चलो. Yes, simple simple simple, good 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 good. चालेल चालेल, ओके ओके ओके, येस. चलो नेक्स्ट क्वेश्चन. छान, शाबाश साई, गुड एक्सप्लेनेशन पण देतोय साई. नवव्या क्रमांकाची आकृती.
Question nine, one two three four, start. चलो, सर्वांनी सोडवलेला आहे. सगळ्यांनी ऑप्शन नंबर टू दिलेला आहे. गुड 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 गुड. सगळ्यांनी ऑप्शन नंबर टू दिलेला आहे. ओके, let's check, पाहूयात आपण. बरोबर आहे. अ, भरीव भाग इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे नाही, आकृती कट. इथे डबल दिसतोय, डबल आहे का? नाही, एकदाच आहे, आकृती कट. राहिल्या दोनच आकृत्या. याच्यातला फरक, इथे हा जो भाग आहे हा भाग उजव्या हाताला, इथे डाव्या हाताला आहे. हा वर आलेला जो भाग आहे तो म्हणजे वरचा त्रिकोणाला खाली बेस म्हणूयात आपण, पण इथे मात्र डाव्या हाताला बेस आहे. डाव्या हाताला बेस असणारी हवी आहे, उजव्या हाताला बेस असणारी नकोय. चलो, येस. चॅट याच्यासाठी पाहतोय की कुणाला काही म्हणणं आहे का, म्हणजे नो प्रॉब्लेम, सिंपल ऑप्शन सांगणं वगैरे हे या गोष्टी ठीक आहे, पण काही अडचण आहे का? येस, ठीक आहे, एक्सप्लेनेशन आहे. ओके ओके ओके. चलो, last question of this topic, दहावा प्रश्न. One two three four, start.
ओके, तेरा जणांनी सोडवलेला आहे. तेराच्या तेरा जणांनी ऑप्शन नंबर टू दिलेला आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. चला या आकृत्यांकडे एक नजर टाकूयात आपण. अं, मूळ आकृतीमध्ये कुठे भरीव भाग आपल्याला दिसत नाहीये. जसं आपण म्हटलं लेफ्ट साइड हा पतंग इथे दिसतोय, पतंग आहे, पतंग आहे, पतंग आहे, पतंग आहे, पण या पतंगाच्या आतमध्ये लगेच एक तिरकी रेष दिसते. तिरकी रेष इथे आहे का? नाही. Option cut. दुसरी गोष्ट, त्याच्या बाजूला लगेच इथे एक उभी रेष दिसते. उभी रेष आहे, आहे, आहे. पुढे इथे खाली आडवी रेष दिसते. ही आडवी रेष, आडवी रेष आहे, आहे, नाही. Option cut. आता राहिल्या दोनच आकृत्या, याच्यात फरक, या पतंगाच्या मध्ये तिरकी रेष आहे, इथे ही तिरकी रेष नाहीये, म्हणजे हा एक कर्ण जो आहे तो एकाच आकृती आहे, दुसऱ्यात नाहीये, मूळ मूळ आकृतीत नाही. त्यामुळे हे आपलं उत्तर, हे आपलं उत्तर नाही. यस, काही अडचण, शंका? ओके ओके ओके, छान, गुड. चलो चलो चला, एक मला थोडस एक मिनिट बोलायचं तुमच्यासोबत, थोडं थांबा, तुम्ही जाऊ नका. एक शेवटची एका मिनिटात ते मला सांगत जावं रे, मी विसरलो तर मगाशी सांगितलंच नाही मी. म्हणजे जी मुलं अगदीच एखादंच लेक्चर पाहतील ते डायरेक्ट येतील ना इथे, त्यांना समजणार नाही कुठे चालू आहे ते. युट्यूबचं सांगतोय मी, युट्यूबला पाहतील ते सबस्क्राईब वगैरे करणार नाही, सो त्यासाठी मला एकदा आठवण करून देत जावा समजा मी विसरलो तर. आपले लेक्चर्स जे चालू आहेत स्कॉलरशिपचे, एन एम एम एसचे, त्यानंतर मंथन, MTS सगळ्या परीक्षांसाठीचं जे बुद्धिमत्ता चाचणी आहे ते आपण पाहतोय. हे आहे लाईव्ह चालू आहे ते हिस्ट्री बाय Yogesh Patil या मोबाईल ॲपवरती, आणि याचं रेकॉर्डिंग अवेलेबल होतं त्याच दिवशी Yogesh Patil Academy या युट्यूब चॅनलवर. आणि करा, शंभर लेक्चर्स आपण करणार आहोतच फेब्रुवारीपर्यंत. नऊ तारखेला काहीतरी परीक्षा आहे, म्हणजे जी शेवटची परीक्षा असेल तोपर्यंत आपण करूया. ठीक आहे. हा, तर मला बोलायचं आहे थोडं तुमच्यासोबत. तो विषय हा आहे की हा ओके, बोलायचं आहे तो हा विषय आहे, एकदा आपला सिलेबस कव्हर झाला, म्हणजे आता थोडाच काळ राहिलेला आहे, तो एकदा कव्हर झाला की त्यानंतर पुढे आपण सराव पेपर घेणार आहे. सराव पेपर म्हणजे आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत ना, त्याच्यातून आपण सुरुवात करणार आहे. आणि त्यामध्ये very infinity simple sir. Okay okay good.
आणि त्यामध्ये आपण सुरुवातीला एन एम एम एस चे पेपर घेणार आहे, कारण त्यांची परीक्षा अतिशय जवळ आली. आज बारा तारीख आहे, बरोबर दहाव्या दिवशी त्यांची परीक्षा आहे, म्हणजे त्यांच्याकडे नऊच दिवस शिल्लक आहेत. ठीक आहे. सो आधी आपण सुरुवात तिथून करणार आहे. त्यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट जो आहे प्रश्न तो आपल्या बुद्धिमत्तेचा आहे. बाकीचे गणित, विज्ञान आणि सामाजिक अभ्यास हे सगळं मिळून नव्वद प्रश्न असतात आणि एकट्या बुद्धिमत्तेचे नव्वद प्रश्न असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी जास्त सिंपल ठरेल ते, म्हणजे त्यांच्यासाठी जास्त महत्वाचं ठरेल. तर आपण त्यांच्या सराव पेपर पासून सुरुवात करणार आहे आणि त्यावेळी स्पीड असेल. सुरुवातीला जसं आपण खूप वेळ घेत होतो तसा वेळ आपण घेणार नाही. आता कसं आपण स्पीडने चाललेलो आहे तसं आता स्पीडने आपलं काम पुढे जाईल. ठीक आहे, चलो थांबूयात आपण. उद्या भेटूयात पुन्हा एकदा नव्या टॉपिकसह, नव्या जोशात, नव्या उत्साहात. Tata, bye bye. Very bye bye bye. Okay, bye bye. Yes, शुभरात्री, गुड नाईट. चलो बाय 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 बाय.